डेली आएंगे भाई, कितना टेस्ट बनाते हैं।
टाकला का बरं असं केलं?
वो तो मेरा दोस्त फोन कर रहा है ना, वो बैंकर, वो समझ लो वो कटर चाइनीज है उधर, पहाड़ी पहाड़ का है।
आधी सांगायला पाहिजे होतं.
एक काम कर, पहिले तरी पास आता.
ना, मैं इधर ही हूँ अभी तो, कल कल तक दो।
2-3 महीना
नमस्कार. तर आज आम्ही आलो आहोत
या वडापाव खायला. नुसता वडा आहे.
निंबूत येथे. नीरेपासून एक 3-4 किलोमीटर निंबूत गाव आहे. तर बारामती रोडला रस्त्यावरच हे असं छोटंसं छान असं हॉटेल आहे. इथे येता येता आम्ही चहा आणि नाश्त्यासाठी थांबलो. तर इथला जो वडापाव आहे ना, तर त्याची चव अगदीच अप्रतिम आहे. चुलीवरचा वडापाव आहे आणि या ताई हे गरम गरम असा वडापाव सर्व करतात आपल्याला आणि खूपच सुंदर अशी चव अशी असल्यामुळे आम्हाला खूप आवडला. तर मी आता त्यामुळेच हा व्हिडिओ काढला. तर तुम्ही कधी या रस्त्याने येत असाल
शेजारी पाजारी झाला की गाडी
निंबूतला, बारामती रोड निंबूत, तर इथे हे जे हॉटेल आहे, काय नाव ताई, काय नाव ताई हॉटेलचं? हा, स्वराज,
चालू झालाय म्हणलं.
हा वडापाव सेंटर. तर खूपच गरम गरम आणि अप्रतिम अशा चवीचा हा वडापाव आहे. तर येता जाता तुम्ही नक्कीच याचा आस्वाद घ्या आणि तुम्हालाही ही चव याची खूप आवडेलच. तर आम्ही हे मैत्रिणी एका कार्यक्रमासाठी निघालेलो आहोत, लग्नासाठी.
काही लवकर द्यावा वडापाव.
तर येता येता आम्ही थांबलेलो आहोत इथे.
कोणत्या रात्रीच्या
प्लेट सर्व केल्यानंतर आता मी दाखवते.
कोणाला हाय करताय.
तर हे पहा, असा गरम गरम वडा, शेंगदाण्याची चटणी, तळलेली खुसखुशीत मिरची आणि कढी असं हे कॉम्बिनेशन आहे. तर कढी तर पहिल्यांदाच आम्ही असं कॉम्बिनेशन पाहिलं की वडापाव बरोबर कढी, पण कढी ही अत्यंत चविष्ट अशी कढी यांच्याकडे आहे आणि आम्ही असा मस्त असा आस्वाद घेतला या वडापावचा. तर तुम्हीही कधी आलात तर नक्कीच या. आणि हे पहा आमचे खवय्ये कसे मस्तपैकी हे वडापावचा आस्वाद घेत आहेत आमच्या मैत्रिणी आणि सगळ्यांनाही खूप आवडली ही कढी. हे पहा, हे ताई आणि दादा आहेत हे. तर ह्यांचं हे हॉटेल आहे, अगदी रस्त्यावरच आहे निंबूत रोडवर. तर तुम्ही नक्की या आणि या वडापावचा आस्वाद घ्या.
बोलू का?
इकडे बाबा पण आले.
ताट घेऊन तुझ्या सासूबाईला ताट घेऊन गाडीत बसून
अगदी छोट्याशा शेडमध्ये खूप सुंदर असं यांनी चवीचं असं आम्हाला हे दिला, नाश्ता दिला यांनी आणि सगळ्यांनाच खूप आवडला हा. तर ह्याची टेस्ट केल्यानंतरच मी व्हिडिओ काढला आहे.
आज आवाज का बदलणार आहे. जाऊ दे.
त्यानंतर मग आम्ही परत एक एक वडापावची ऑर्डर केली आणि परत घेतला, एवढा आम्हाला हा आवडला.
माशी पण
तर आजचा हा आमचा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि नक्कीच या वडापावला तुम्ही वडापाव सेंटरला भेट द्या. धन्यवाद.
नाही, 9822096505.
तर आता आम्ही निघालो आहोत. इथून हा बारामती रोड आहे. चलो.
हॅलो हॅलो, पोचलो. हॅलो, हो हो.
तर सगळ्या मैत्रिणी आम्ही एका कार्यक्रमानिमित्त इकडे आलेलो.
हॅलो.
प्रतीक्षा, मला कंगवा दे गं.
आता आम्ही निघतोय कार्यक्रमासाठी.
माझं पिशवी ते पण मला पिशवी काढावं लागेल.
कंगोय ना पण. हा.
इथं नाही, मी नाही आणलेलं, इथं गाडीतच असणार कुणाच्या.
काढू का?
डिक्कीत आहे, डिक्कीत.
उघडली ती.
ए चला घ्या बसून.
ठेवू का मग?
दुसरं का थोडस.
हा. जेवण संपलं होतं.
बसले सगळे.
इथं शेजारी एक वडापावच होता, तिथं आम्ही वडापाव खाल्ला.
जाऊन देते.
आणि आता 2 मिनिटाच्या ह्याच्यावर आहे, पण चाललं
2च मिनिटं पण खरं पाहिलं आपल्याला 1 मिनिट सांगितलं होतं, 1 मिनिट.
पर्यंतच होतं ना.
आई हे तर नाही.
तेच असणार आहे, हेच आहे.
आयुष्य
2 मिनिटं थांबा.
<laughs> दारात येऊन आपण.